नमस्कार मित्रांनो, दहा जुलै प्रोमध्ये निशीने केलेला शिरा नीरजशिवाय कुणीही खात नाही याचं निशीला खूप वाईट वाटतं. मेघना आणि सलोनीला खूप मजा वाटते. त्यावेळेस तिला उमाची खूप आठवण येते. रघुनाथ बाहेर निघणार एवढ्यात उमा येते आणि म्हणते, हे बघा, छत गळत होतं ना, सगळं धान्य भिजलं वाटतं, खराब झालं असेल का बघा जरा. तो तांदूळ हातात घेतो तर ते भिजलेले असतात. उमा म्हणते, आता काय करायचं? निशी किचनमध्ये असते. तेवढ्यात रेश्मा सगळ्या शिऱ्याचे प्लेट्स आणते आणि निशीसमोर ठेवते. ते बघून निशीचा अजूनच चेहरा पडतो. ती सगळा शिरा एका डब्यात काढते आणि रेश्माला म्हणते, ताई, हा डबा तुम्ही घेऊन जा, कुणीतरी खाल्लं असतं ना तर बरं वाटलं असतं मला. हे बोलताना तिला खूप रडायला येतं. रेश्मा डबा हातात घेते. निशी म्हणते, मी येते. ती निघून जाते. रेश्मा म्हणते, इथे कुणीच नाही खाल्लं म्हणजे नक्कीच वाईट असणार. ती डब्याचं झाकण काढते आणि डस्टबिनमध्ये टाकायला लागते, पण तेवढ्यात निशी तिचा हात पकडते. आता मात्र रेश्मा घाबरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.